नमो नमः. नमस्कार. माझे नाव श्रीवर्धिनी प्रदीप गोरे. माझी आत्ताच बारावी कक्षा पूर्ण झालेली आहे. संस्कृतमध्येच मला पुढे शिकण्याची इच्छा असल्याने बारावीत पण मी संस्कृत हा विषय ठेवला होता व त्याच्यावर चांगला अभ्यास केला आणि नशिबाने चांगले टक्के पण मला बारावीत पडलेत. माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून आलेली ही स्पर्धा, जिचं नाव संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळती देवाची, पुणे, भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेत पंचम गटातून मी सहभागी झालेले आहे. माझे दोन्ही श्लोक विद्या यावर आहेत की विद्या कशी महत्त्वाची आहे आपल्या अख्ख्या आयुष्यात, की विद्या कुठे कुठे गरजेची असते, ती का महत्त्वाची, यावर माझे दोनही श्लोक आहेत. तर मी सुरुवात करते. पहिला श्लोक: न चोरहार्यं न च राजहार्यं न भ्रातृभाज्यं न च भारकारी व्यये कृते वर्धत एव नित्यं विद्याधनं सर्वधनप्रधानम्. याचा अर्थ असा की पहिले मी अन्वय सांगते आणि मग अर्थ सांगते. त्यावरून अन्वयावरून अर्थ स्पष्टीकरण केला की तो एकदम सोपा जातो. तर विद्याधनम चोरहार्यम नास्ति, राजहार्यम अपि नास्ति, भ्रातृभाज्यम न भारकारी अपि न, व्यये कृते वर्धत नित्यमेव सत्यमेव विद्याधन सर्वधनप्रधानमस्ति. याचा अर्थ असा की विद्याधन हे जे आहे ते चोराकडून चोरले जाऊ शकत नाही, राजाकडून हिरावले जाऊ शकत नाही, त्यानंतर भावांमध्ये पण जे वाटले जात नाही, भावाला पण वाटले जात नाही. न भ्रातृभाज्यम न च भारकारी, ज्याचे न च भारकारी व्यये कृते वर्धत एव नित्यम, म्हणजे ज्याचे ओझे होत नाही, जे खर्च केल्यावर वाढतच जाते, असे हे विद्येचे धन सर्वात श्रेष्ठ धन आहे. माझा पुढील श्लोक विद्येवरच आहे. विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्नगुप्तं धनं विद्या भोगकरी यशः सुखकरी विद्या गुरूणां गुरुः विद्या बंधुजनो विदेशगमने विद्या परं दैवतं विद्या राजसु पूज्यते न तु धनं विद्याविहीनः पशुः.
याचा पण मी अन्वय सांगते की विद्या नाम नरस्य अधिकम रूपम प्रच्छन्न गुप्तम धनम विद्या भोगकरी यश सुखकरी च विद्या गुरुणाम गुरुः विद्या बंधुजनः विदेशगमने विद्या परम दैवतम विद्या राजसु पूज्यते न तु धनम विद्याविहीनः पशुः एव. याचा अर्थ असा की विद्या हे मनुष्याचे विशिष्ट किंवा अधिकचे रूप आहे, एक्स्ट्रा असे रूप आहे. प्रच्छन्न गुप्तम धनम, गुप्त असं हे धन आहे. विद्या भोग देणारी, यशदात्री, सुख देणारी, यश देणारी अशी आहे. विद्या बंधुजनो विदेशगमने, परदेशात किंवा विदेशात आपण गेल्यावर विद्या आपल्याला एखाद्या भावासारखी, एखाद्या बंधूप्रमाणे आपली मदत करते, आपल्यासोबत असते. विद्या परम दैवतम, विद्या गुरूंची पण गुरु आहे. विद्या एका देवासारखी आहे. विद्या राजसु पूज्यते न तु धनम विद्याविहीनः पशुः, म्हणजे राजांमध्ये पण विद्येचे पूजन केले जाते, धनाचे नाही. न तु धनम असं इथे म्हटलेलं आहे की फक्त विद्येचे पूजन केले जाते, धनाचे पूजन नाही केले जात राजांमध्ये पण. म्हणून विद्या, ज्या मनुष्याकडे विद्या नसेल तो एक केवळ पशु आहे असं इथे आहे. धन्यवाद. इथे समाप्त करते माझे श्लोक मी. आणि शेवटी आवर्जून मी आदिनाथ सातपुते सर, ज्यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा आलेली आहे, त्यांचे मनःपूर्वक आभार मानते, कारण की त्यांच्यामुळेच इथे आपल्याला व्यक्त होण्याची हे एक माध्यम मिळालं आपल्याला संस्कृत संवर्धनासाठी, संस्कृतमध्ये व्यक्त होण्यासाठी. आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या विषयावर श्लोक घेत आहे, त्यामुळे वेगवेगळे लोकांपर्यंत वेगवेगळे विषय पोहोचले जातात की त्याचा अर्थ काय हे होतं. त्यामुळे त्यांचे खरंच मनापासून आभार की त्यांनी एक आम्हाला माध्यम मिळवून दिलं व्यक्त होण्यासाठी. त्यामुळे खरंच खूप खूप धन्यवाद आणि मी इथे थांबवते. धन्यवाद.